तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे, अजितदादा पवार यांच्या सभेमध्ये जो काही प्रसंग उद्भवला मराठा सेवकावरती, जरांगे पाटलांचा राजकीय हेतूच नाही.
हम्म.
आतापर्यंत सरकारनं मराठा आरक्षण आंदोलन यशस्वी होऊ दिलेलं नाही.
सर, सोशल मीडियामध्ये असंही बोललं जात आहे, ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांनी मराठा आरक्षणाला भरपूर मदत केली आणि त्यांच्यामुळे अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडायला मदत झाली, असं बोललं जात आहे सोशल मीडियामध्ये. नमस्कार मित्रांनो, डीएस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण जर पाहायला गेलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचा मराठा आरक्षणाचा लढा अजूनही आता तीव्र होत चाललेला आहे. परंतु आता लढा हा दोन वर्षे होऊन गेले, उलट दोन वर्ष उलटून गेले, लढा हा सुरूच आहे, परंतु अद्यापही मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही. जी जरांगे पाटलांची मागणी होती त्या मागणीप्रमाणे आरक्षण मिळालेलं नाही. आपल्यासोबत आहेत प्राध्यापक नंदकुमार सर आणि मराठा आरक्षणामध्ये सरांचा प्रवास कसा आहे सर्वप्रथम सांगणार आहे. सर, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न विचारतो, नंतर तुम्ही ते प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर तुम्ही तुमचा प्रवास सांगा. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, ज्या वेळेस वसमतला अजित पवार साहेबांची सभा झाली त्या सभेमध्ये मराठा एक सेवक म्हणून तुम्ही अजित पवार साहेबांना निवेदन देत असताना पोलिसांकडून तुम्हाला मारहाण झाली. आता या संदर्भामध्ये तो तिथं घडलेला एक प्रसंग कसा होता आणि तुमच्या वेदना काय होत्या?
जय जिजाऊ सर्वांना.
हम्म.
कृषी कल्याण चॅनलचं मी स्वागत करतो, कारण कृषी कल्याण चॅनल नेहमीच शेती प्रश्न आणि मराठा आरक्षणाचे प्रश्न नेहमीच प्रसार माध्यमावरती जनजागृती करण्याचं कार्य करतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याबद्दल ह्या कृषी कल्याणचे आम्ही आभार व्यक्त करतो.
हम्म.
तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे, अजितदादा पवार यांच्या सभेमध्ये जो काही प्रसंग उद्भवला मराठा सेवकावरती, काही समज गैरसमज झाले.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला पोलिसांनी व्यवस्थितरित्या तिथपर्यंत नेलं, थोडा वेळ लागला, परंतु तिथं नेल्यानंतर थोडी कार्यकर्ते त्याच्यामध्ये थोडी बाचाबाची झाली.
हम्म. हम्म.
पोलिसांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, कोणी आरडाओरडा करू नका वगैरे, कारण कसं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, भाषण आहे त्यांचं, त्यामुळं काही रुल्स अँड रेग्युलेशन्स असतात, तो आम्ही तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न केला.
हम्म. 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 हा.
मराठा सेवक खूप होते, पण त्यापैकी काही जणांची निवड केली, अकरा जणांची, त्यापैकी मी एक होतो.
हम्म. हा.
स्टेजवरती आम्हाला तर जाऊ दिलं नाही, अगोदरच काहीतरी गडबड झाली आणि स्टेजवर न पोहोचण्याच्या पूर्वीच आम्हाला थोडा प्रसाद मिळाला आणि पोलिसाकरवीच आम्हाला बाहेर काढण्यात आलं.
हम्म. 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 हम्म.
आणि नंतर पाहिलं की मला दवाखान्यामध्ये नेलेलं आहे आणि तिथे माझ्यावरती उपचार केलेत आणि त्यानंतर मला काही काळ विश्रांती घ्यावी लागली.
हम्म. हम्म.
बरेच मराठा बांधव मला येऊन भेटले.
हम्म. हम्म.
केवळ मराठा बांधव येऊन भेटले नाही तर एस सी असतील, ओबीसी असतील, प्रकर्षानं हा मुद्दा मला तुम्हाला सांगावा असा वाटतो की सर्व जाती धर्माचे लोक मला येऊन भेटले.
हम्म. हा.
कारण यापूर्वी जे माझं कार्य होतं शैक्षणिक ते सर लोकांना आवडलेलं होतं सर्व जाती धर्माच्या.
हम्म.
आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे काही सांगायचं तात्पर्य, मी एका छोट्याशा गावचा आहे, हापसापूर माझं गाव आहे वसमत तालुक्यामध्ये.
हम्म. हम्म.
तेथील बौद्धवाड्यातील तरुणांनी मला सांगितलं की सर आता तुम्ही निवृत्त झालात, आता काहीतरी सामाजिक कार्य करा.
हा.
योगायोगानं जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाचं अभियान आंदोलन जोरात जोमात सुरू होतं.
हम्म.
टेंभुर्णीला सुद्धा बौद्धवाड्यातील काही आळणे बांधव म्हणाले, सर तुम्ही समाज कार्य करा, तुम्हाला ते सूट होईल, कारण तुमचा पिंडच तसा आहे.
हम्म. हा.
आणि म्हणून माझ्या गावचे दिपके बंधू, टेंभुर्णीचे आळणे बंधू यांचं मी वयानं जरी लहान असले तरी त्यांनी मला एक सल्ला दिला आणि तो सल्ला मी स्वीकारला.
हम्म. हम्म. हा.
तसं कार्य करत राहिलो. माझ्यासोबत बरेच जीवाभावाचे मराठा सेवक सुरेश सवंडकर आमचे, देवराव राखोंडे, आदरणीय दासराव कातोरे साहेब, प्रल्हादराव राखोंडे, हे सर्व एका उमेदीनं आम्ही सामील झालो मराठा आंदोलनामध्ये.
हम्म. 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 हा हा.
आणि जो काय प्रसंग तिथं गुदमरला,
हम्म.
प्रसंग आंदोलनामध्ये उद्भवतात, त्याकडे दुर्लक्ष करायचं असतं आणि पुन्हा पुढच्या उमेदीनं नाउमेद न होता पुढे जायचं असतं.
हम्म.
म्हणून राज्यकर्त्यांचा तर प्रश्न खरं तर म्हणजे त्यांनी निवेदन आमचं स्वीकारायला पाहिजे होतं, काहीच होत नव्हतं.
हम्म.
जे काही झालं त्याला काय आम्ही जबाबदार नाहीत, सरकारमधून त्यांनीच हाताळायला पाहिजे होतं.
हम्म.
आमच्यावरती केसेस सुद्धा झाल्या, त्यावरती पुन्हा निपटारा काही झालेला नाही.
हम्म. हम्म.
तो आता सध्या केसेस सुरू आहेत, पाहूयात पुढे काय होतं.
हम्म.
कारण आम्हाला सामाजिक कार्य करायचं आहे, समाजाचं कार्य करायचं आहे. कारण मुळात आम्ही कुणबी आहोत आणि कुणबीमधून आम्हाला आरक्षण पाहिजे ओबीसी प्रवर्गामध्ये.
हम्म.
त्यामध्ये आमचं कुठंच आताताईपणा, उतावीळपणा अजिबात नाही आणि उतावीळपणा कोणी करणारही नाही.
हम्म. हम्म.
सर, ज्या वेळेस विधानसभेला आता जी नुकतीच विधानसभा पार पडली त्या विधानसभेमध्ये जरांगे पाटलांनी ठरवलं की आपल्याला लढायचंय.
हो.
मग लढायचे म्हणल्यावर जरांगे पाटलांकडे वसमत विधानसभेमधून जवळपास एकवीस फॉर्म गेले आणि राज्यभरातून तर भरपूर फॉर्म गेले, परंतु त्यातलेच काही नेते मंडळी एक्स वाय झेड समजा आपण जर म्हणायला गेलं तर काही इतर पक्षातून आलेले जरांगे पाटलांकडे फॉर्म भरलेत, परंतु आपल्या वसमत तालुक्यातून एकवीस फॉर्म गेले, त्याच्यामध्ये तुमचंही नाव होतं, परंतु जरांगे पाटलांनी अचानकपणे निवडणुकीतून माघार घ्यायचं ठरवलं, त्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल?
हम्म. मुळात जरांगे पाटलांचा राजकीय हेतूच नाही, राजकीय अनभिज्ञता आहे.
हम्म हम्म
ते सुरुवातीपासून म्हणतात मी सामाजिक आहे आणि जाती करता लढतो आहे.
हम्म हम्म
ती जात म्हणजे मराठा कुणब्यांची जात.
हम्म
मग शेतकरी मराठा नाही तर कोण आहे, कुणबी नाही तर कोण आहे, हे ते हिरिरीनं पुन्हा पुन्हा मांडतात.
हम्म हम्म
परंतु सरकार आता बधीर झालेलं आहे, त्याला कोण काय करणार.
हो.
काही नोंदी सापडत आहेत, एका भावाची कुणबी म्हणून नोंद सापडत आहे, दुसऱ्याची सापडत नाही, असं का बरं होतं? म्हणून सगळे सोयरे हा शब्द त्यांनी अंमलात आणा, कायदा अंमलात आणा असं संबोधलेलं आहे.
हम्म हम्म
मुंबईपर्यंत गेलो, आश्वासन दिलं, शपथा पालन केल्या नाहीत, शपथ दिली, शपथ घेतली, हे ठीक आहे, पण पुढे काय हो, पुढे तर ते हेऊन गेले.
हम्म हम्म हो.
हं नंतर इलेक्शन आलं, नंतर इलेक्शन मध्ये तर फार वेगळं चित्र राहिलं.
हो.
कारण आम्ही काही लोक जरी फॉर्म भरले असले इलेक्शन करता, विधानसभे करता, आमचा राजकीय हेतू नाही.
हम्म हम्म हा
मुळात मी तर राजकीय नाही, आमचे सुरेश सवंडकर राजकीय नाहीत, त्यांनी काय कुठं फॉर्म भरला नाही, काय नाही.
हो. हा
सांगायचं तात्पर्य, मी सामाजिक व्यक्ती आहे आणि सामाजिकच कार्य करणार.
हम्म
जरांगे पाटलांचा आदेश म्हणून मी फॉर्म भरला होता.
हम्म
त्यांनी सांगितलं, शेवटचा दिवस होता की आज दहा म्हणजे दोनच्या आत फॉर्म वापस घ्यायचं.
हो
दहा वाजता तर त्यांच्या घरीच होतो.
हम्म
त्यांनी जाहीर केल्यानंतर वेगानं आलो आणि फॉर्म पाठीमागे घेतला, माघार घेतला.
हम्म
सांगायचं तात्पर्य, राजकीय भूमिका जरांगे पाटलांची नाही, फक्त सामाजिक आहे. सामाजिक दृष्टिकोनातून मराठ्यांना कुणबी प्रवर्गातून म्हणजेच ओबीसी मधून आरक्षण हवं आहे.
हम्म
आता जे काही इतर आले होते, आता अशी घुसखोरी तर कुठेही होतेच, आले असतील, त्याला नाईलाज आहे.
हम्म हो.
कारण शेवटी जनता जनार्दन आहे, प्रत्येकाचा हेतू वेगळा असतो. परंतु ह्यामध्ये एकवीस पैकी जास्तीत जास्त लोक जरांगे पाटलांचा आदेश मान्य करणारे होते, पाळणारे होते आणि त्यांनी तो पालन केलेला आहे.
पाटलांनी सांगितलं होतं की एका विधानसभेमधून एकच तुम्ही निवडा, किती जरी फॉर्म आले असतील पण तुम्ही सगळे ठरवा आणि एकच निवडा. मग आता एकवीस लोकांमधून एकच व्यक्ती का निवडला गेला नाही? सगळ्यांमध्ये मतभेद का होते?
एकवीस मधून फक्त वसमत विधानसभेमधून चार जण राहिले होते आणि मला तर वाटतं शेवटी शेवटी दोघेच राहिले होते.
हम्म. हम्म.
मी सुद्धा माघार घेतली होती.
हम्म.
आमचे तानाजीराव गट शिक्षणाधिकारी भोसले साहेब यांनी सुद्धा माघार घेतली होती.
हम्म.
फक्त दोन राहिले होते.
हम्म.
परंतु जरांगे पाटलांचाच निर्णय होऊ शकला नाही.
हम्म. हो.
तसं जर झालं असतं कदाचित एका विधानसभेमधून एक अर्ज येऊ शकला असता.
हम्म.
कारण फॉर्म मागे घेण्याच्या त्या रात्री, कारण पुढची जी तारीख होती तीन का चार, त्याच्या रात्री रात्रभर आम्ही जागून काढली तिथे.
हम्म.
वसमत विधानसभेमधून सारखे आम्हाला कॉल येत होते, सर एकमत झालं का, एकमत झालं का.
हम्म. हम्म.
कुणाला काय वाटायला लागलं, आता जर आपला फॉर्म राहिला तर आपण आमदार झालोच. मग ह्यामध्ये काही फॉर्म टाकणारे राजकीय होते, ते माघार घ्यायला तयार नव्हते. परंतु मी माघार घेतलेली आहे.
हम्म.
सूर्यवंशी साहेबांना विचारा, त्यांनी सांगितले की सर तुम्ही पण माघार घ्या जनतेच्या भल्याकरता.
हम्म. हो. हम्म.
विधानसभेमधील जनता, नागरिक एवढे उत्सुक होते, म्हणले तुम्ही परभणीला आले की सांगा, म्हणले हार तुरे घेऊन येऊ, वाजत गाजत घेऊन येऊ.
हम्म.
जरांगे पाटलांनी दगड जरी दिला, कोणाचे नाव देऊ द्या, दगडाला सुद्धा निवडून आणू.
हम्म.
एवढे लोक तत्पर होते, उत्सुक होते.
हम्म.
परंतु जरांगे पाटलांचा राजकीय
हेतू नव्हता.
हेतू नव्हताच, ती एक भूमिका होती आणि ती भूमिका यशस्वी होऊ शकली नसेल.
हम्म. हम्म. हम्म.
काही का असेना, एक दबाव तंत्र असेल, दबाव तंत्राचा भाग आहे तो त्यांनी टाकून पाहिला, त्यामध्ये यश आलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पाहूया पुढे काय होतं ते.
हम्म.
पण मुळात मी राजकीय नाही, जरांगे पाटलांचं सुद्धा हा राजकीय भूमिका असणार नाही असं अद्याप तरी दिसतंय आजच्या तारखेपर्यंत.
हा. हम्म. बरं बरं सर, ज्या वेळेस दोन वर्षापूर्वी मराठ्यांवरती लाठीचार्ज झाला त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि गृहमंत्री अं, आपले देवेंद्र फडणवीस होते. परंतु सध्या आता जे परत आता मुंबईला जाण्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय, पण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि गृह खातंही त्यांच्याकडेच आहे. मग आता हे आंदोलन कसं हाताळलं जाणार त्या किंवा जे घडलं मागे दोन वर्षापूर्वी तेच होणार का? कारण की संपूर्ण पॉवर मुख्यमंत्र्यांकडे आहे.
आता कोणतंही आंदोलन कसं हाताळायचं राज्यकर्त्या लोकांना बरोबर माहित असतं.
हा.
आतापर्यंत सरकारनं मराठा आरक्षण आंदोलन यशस्वी होऊ दिलेलं नाही.
हम्म.
तुम्ही पहा, ह्या काही वर्षापूर्वी मराठ्यांचे अठ्ठावन्न मोर्चे निघाले होते.
हो.
ते अठ्ठावन्न मोर्चे एवढे शांतता प्रिय होते आणि त्यांचं एक जागतिक रेकॉर्ड बनलं होतं.
हम्म.
एवढ्या बहुसंख्येनं मराठा समाज एकत्र आला होता, वर्ल्ड रेकॉर्ड झालं होतं.
हम्म. हम्म.
आणि आताही सुद्धा आंतरवालीला जी पहिली सभा झाली, वर्ल्ड रेकॉर्ड सभा झालेली आहे.
मराठे वर्ल्ड रेकॉर्ड करतात, मराठे युद्धामध्ये जिंकतात पण तहामध्ये हारतात.
हम्म.
म्हणून आता जरी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असले, गृहमंत्री पद त्यांच्याकडे जरी असलं तरी शेवटी ते खूप चाणाक्ष आहेत, कावेबाज आहेत.
हम्म. हम्म.
ते काय करतील ते त्यांनाच माहित. तुम्हाला माहित आहे सध्या तर विरोधी पक्ष नाही, ठेवलेलाच नाही, सर्व काही एकाच पक्षाकडे रीग लागलेली आहे.
हो. हम्म. हम्म.
आता समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायची, मताचं ध्रुवीकरण करायचं आणि आपल्याला हवी तशी सत्ता निर्माण करायची, हे राज्यकर्त्यांचं धोरण असतं.
हम्म.
त्यामध्ये फडणवीस यशस्वी झालेले आहेत.
बरं, सत्ताधारी तर आता जे सत्ताधारी आहेत, ते तर आरक्षण तर अजूनही दिलंच नाही, परंतु जे विरोधी पक्षात बसलेले आहेत त्यांनी त्यांनी सुद्धा आपल्या आरक्षणासंदर्भातली भूमिका स्पष्ट केलीच नाही ना.
त्यांच्याकडे संख्याबळच नाही, त्यांची इच्छा आहे परंतु प्रगट होऊ शकतील, प्रभाव पडू शकते अशा प्रकारे त्यांच्याकडे संख्याच राहील नाही, कारण विरोधी पक्ष ठेवलाच नाही मुळात.
हम्म. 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 हम्म.
कारण आता लोकशाहीवरतीच घाला होत आहे. आणि एक सांगू का तुम्हाला, जनसुरक्षा विधेयक लागू केलं किंवा विधानसभेमध्ये पास झालेलं आहे, त्यानंतर आंदोलन करता येणार नाही.
हम्म. हम्म. हो.
सरकारच्या विरोधात जे कोणी बोलेल त्याला सरळ सरळ प्रतिबंधित करण्यात येईल, त्यांना कलम लावून तुरुंगामध्ये टाकण्यात येईल.
हा.
अशा प्रकारे नाव तर खूप गोंडस आहे जनसुरक्षा विधेयक म्हणून, परंतु जनतेच्या हिताच्या विरोधातलं ते विधेयक आहे.
हो. हम्म. बरं सर, आता मुंबईला जाण्याची तयारी कशी असणार?
मुंबईला जाण्याकरता प्रचंड प्रतिसाद मराठा समाजामधून येत आहे. आम्ही वसमत विधानसभेमध्ये गावोगावी तसा प्रसार प्रचार करत आहोत.
हम्म.
मला बरेचसे लोक विचारत आहेत, कॉल करत आहेत. आमची सहकारी टीम, सहकारी आमचे मराठा सेवक, मराठा योद्धे प्रयत्न करत आहेत, अशा प्रकारे जनजागृती करत आहेत. कालच मला एक कॉल आला होता वारंगा फाटावून आमचे संतोषराव कदम यांचा.
हम्म. हम्म.
तर सांगायचं तात्पर्य, असंख्य कॉल येत आहेत. जिथं कुठं जात तिथे लोक मराठा समाज बोलत आहे की मुंबई वारी टू पहिली झालेली आहे, आता मुंबईला जायचंय एकोणतीस तारखेला, त्यापूर्वी सत्तावीस तारखेला आम्हाला अंतरवालीमध्ये जायचंय.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आम्ही आमचं सर्कल तर कव्हर केलेलं आहे, टेंभुर्णी सर्कल, इतर सर्कल मध्ये सुद्धा जात आहोत आम्ही.
हम्म. हम्म.
दोन दिवसापूर्वी मी अकोलीला गेलो होतो, काल रोडग्याला सुद्धा कार्यक्रम झाला, आता सती पांगऱ्याला होणार आहे, नंतर इतर ठिकाणी होणार आहेत कार्यक्रम.
हो.
सांगायचं तात्पर्य, पहिल्यापेक्षा अधिक जोमाने मराठा पेटून उठणार आहे आणि हे आंदोलन यशस्वी करणार आहे.
हम्म.
सरकारला याचा विचार करावा लागणार आहे आणि मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. बरं सर, आता ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागली, भरपूर लोकांनी फॉर्म भरले, त्याच्यानंतर परत जरांगे पाटलांच्या पाठीमागे समाज परत उभा राहिला, परंतु काही लोकांकडून जे ठराविक लोक होते त्यांच्याकडून प्रत्येक वेळा जे राजकीय किंवा अराजकीय असतील किंवा जे जरांगे पाटलांच्या प्रत्येक सभेला जात होते, परंतु त्यांना काही लोकांनी राजकीय हेतून ठरवलं की बा हे चालले तर मग त्यांचा राजकीय हेतू आहे, त्यांनी विधानसभा लढवायची असेल, त्यांना जिल्हा परिषद लढ- लढवायची असेल, मग त्यांना तुम्ही उत्तर काय द्याल?
आता जे सत्तेमध्ये येऊ इच्छितात, निवडणूक लढवायची, ते सर्व प्रकारच्या क्लुप्त्यांचा, तंत्रांचा अवलंब करतात.
हम्म. हम्म.
मग त्यांना ही तर संधी खूप सोपी वाटली,
हम्म.
म्हणून त्यांचा ते अवलंब का करणार नाहीत? करू शकतात.
हम्म.
कारण तुम्हाला माहित आहे, कोणताही कोणतंही आंदोलन असू द्या, हौशे गौशे नवशे असू शकतात, त्यामध्ये काही इतरही घुसलेले, मी तुम्हाला पूर्वीच म्हणलं, काही घुसखोर असू शकतात.
हो. हम्म.
जसे की प्रत्येक पक्षामध्ये घुसखोर असतात, त्यांचं काही जमत नसेल तर ते पक्षांतर करतात.
हो.
मग तसाच इथे प्रकार आहे, जमत नाही ना ते थंड बसले, त्यांना असं वाटलं की बाबा जरांगे पाटलामुळे आपल्याला मिळेल पक्षाचं तिकीट किंवा जरांगे पाटील तिकीट देतील म्हणून ते आले होते. काही जण आले नाहीत, त्यांनी बग्याची भूमिका घेतली किंवा इतरांना पुढे केलं.
हम्म.
असं समाजामध्ये असे काही घटक असतात.
हम्म. बरं सर, ज्या वेळेस दोन वर्षापूर्वी हा आरक्षण लढा सुरू राहिला, परंतु त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी कसे झालात?
मी तुम्हाला पूर्वीच सांगितलं की बा मी निवृत्त झाल्यानंतर मला विशेषतः माझ्या हापसापूरच्या बौद्धवाड्यातील युवकांनी आणि टेंभुर्णीच्या बौद्धवाड्यातील युवकांनी सांगितले की सर तुम्ही समाजकार्य करा.
हम्म. हम्म.
त्यांचा विषय होता सुरुवातीला, सर तुम्ही कुठेतरी उभं टाका निवडणुकीला.
हम्म.
मी म्हणलं बा निवडणूक मला आवडत नाही, मी निवडणुकीमध्ये पैसे खर्च करायला एवढा श्रीमंत नाही.
हो. हम्म.
माझं जे कार्य आहे अगोदर शैक्षणिक आहे, जमलं तर थोडंफार सामाजिक कार्य करूयात.
हम्म.
तसा तो सामाजिक वसा आम्ही पुढे घेऊन जाणार आहे, जेवढं जमेल तेवढं. असं मी म्हणत नाही की मी फार मोठा समाजसेवक आहे, नाही. अहो समाजसेवा म्हणजे कुटुंबाची होऊ शकते, गावची होऊ शकते, परिसराची होऊ शकते.
हम्म.
म्हणून मी माझ्या परीनं समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
कारण विद्यार्थी दशेमध्ये मी खूप विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे.
हो.
कारण ज्या शैक्षणिक संस्थेमध्ये मी काम केलं, हुतात्मा बहिर्जी शिंदे, हुतात्मा हा शब्द पहा तुम्ही, हुतात्मे पत्करलं त्यांनी आणि आजेगावच्या रणसंग्रामामध्ये बलिदान दिलं आणि मराठवाडा निजाममुक्त करण्याकरता त्यांनी कार्य केलं, खूप मोलाचं कार्य केलं, प्राणाची आहुती दिली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचं कार्य, त्यांचं बलिदान आमच्या सर्व शिक्षकासमोर, प्राध्यापकासमोर आहे. म्हणून आम्ही चांगल्या प्रकारचं कार्य करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला तर काय आहुती द्यायची नाही, बलिदान द्यायचं नाही, फक्त कार्य करायचं आहे.
हम्म.
म्हणून आम्ही हे कार्य नेटानं जोमानं पुढे जाऊ. केवळ मराठ्यांना आरक्षण भेटतं म्हणून इतर काही घटक
हम्म.
विचलित आहेत असं अजिबात नाही. हे विचलित कोण करायला लावतं? फक्त राजकीय लोक करायला लागतात.
हम्म.
विशिष्ट एरियातले असतील, विशिष्ट पक्षाचे असतील, परंतु या आमच्या सोबत सर्व पक्षाचे लोक आहेत आणि मराठ्यांना सुद्धा आरक्षणापासून वंचित ठेवायचं नाही. आम्ही वंचितासोबत आहोत.
सर, सोशल मीडियामध्ये असंही बोललं जात आहे, ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांनी मराठा आरक्षणाला भरपूर मदत केली आणि त्यांच्यामुळे अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडायला मदत झाली, असं बोललं जात आहे सोशल मीडियामध्ये. तुम्हाला काय वाटतंय?
अंतकरणातून माननीय एकनाथरावजी शिंदे
हम्म.
मराठा आरक्षणाच्या बाजूने आहेत, परंतु राजकीय पटलावरती त्यांची भूमिका बदलत आहे.
हो. हम्म.
कोणीतरी त्यांना ती भूमिका बदलविण्यास भाग पाडत आहे.
हम्म.
त्यांचंही तेवढं प्रभुत्व निर्माण होत नसेल.
हम्म.
त्यांनी तेव्हा जर मराठ्यांच्या बाजूने आले असते तर महाराष्ट्रानं त्यांच्या बाजूनच कौल दिला असता.
हम्म.
परंतु कुणास ठाऊक, प्रत्येकांची विचारधारा वेगळी असते. काही जण संयमी असतात, गडबड करत नाहीत किंवा त्यांच्या मनातले भाव त्यांनाच ठाऊक, परंतु ते पॉझिटिव्ह होते.
हम्म. मग दुसरे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार ही मराठाच आहेत, ते का पॉझिटिव्ह नाहीत?
आता त्या बाबतीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये बरेचसे मराठे ओबीसी मध्ये आहेत, विदर्भातले बरेचसे ओबीसी मध्ये आहेत.
हम्म.
विदर्भातले माझे नातलग सुद्धा ओबीसी मध्ये आहे, जवळचे रक्ताचे नात्याचे नातलग ओबीसी मध्ये आहे आणि मी ओबीसी नाही.
हम्म.
आता ते कुटुंबच मुळात ओबीसी आहे,
हम्म.
सर्व प्रकारचे लाभ आहेत, त्यांना गरज वाटत नसेल किंवा काही जणाला त्या अँगलनं पाहायचं नसेल, ती त्यांची भूमिका आहे.
हम्म.
त्यांच्याकडे तर आपण मागणं मागण्याकरता गेलो होतो, त्यांनी तर निवेदन सुद्धा स्वीकारलं नाही, परंतु परमेश्वर त्यांना सुद्धा सद्बुद्धी देवो.
हम्म. हम्म.
फडणवीस साहेब असोत, एकनाथराव शिंदे साहेब असोत किंवा अजित पवार साहेब असोत, या सर्वांच्या मनामध्ये परमेश्वर मराठ्यांबद्दल पॉझिटिव्ह ॲटिट्यूड निर्माण करो आणि मराठ्यांना येत्या मुंबई वारीमध्ये कुणबी म्हणून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळू द्यावं.
हम्म. सर, एकंदरीत आता एकोणतीस तारखेला अंतरवाली सराटी ते मुंबई असा प्रवास आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यातून किती मराठी मुंबईला जातील, काय शक्यता आहे का किंवा काही तुमच्यामध्ये चर्चा सुरू आहे का?
आता बाकी एरियाचं माहित नाही, परंतु मराठवाड्यामधून तर सर्वाधिक मराठी जाणार आहेत.
हम्म.
अंतरवालीला विदर्भातल्या आपले नातलग सुद्धा आले होते, अकोल्याचे आले होते माझे नातलग, अमरावतीचे आले होते, पुसदचे आले होते.
हम्म. हम्म.
तिथं तर काही मराठ्यांना आहेच ऑलरेडी
हम्म.
ओबीसी प्रवर्गातून आरक्षण.
हम्म.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आले होते.
हम्म.
ती जी सभा घेतली होती त्या सभेला प्रचंड गर्दी होती. त्यावरून मला दिसतं पूर्वीपेक्षाही यावेळेस मुंबईला प्रचंड गर्दी होईल आणि ती कोटीच्या कोटी मराठ्यांची संख्या असेल.
तर नक्कीच प्राध्यापक नंदकुमार सवंडकर सरांनी आपले जे काही प्रश्न होते त्या सगळ्या प्रश्नाचं सखोल असं उत्तर दिलेलं आहे. जसं की संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील म्हणतात की आरक्षण घेतल्याशिवाय मी एक इंच सुद्धा मागे हटणार नाही. त्याच पद्धतीनं वसमत तालुक्यामध्ये असं एक व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आहे ज्यांचं नाव आहे प्राध्यापक नंदकुमार सवंडकर सर. आणि सरांनी सुद्धा आतापर्यंत मराठा आरक्षण लढ्यामध्ये एक इंच सुद्धा मागे सरकले नाही. सो आपण पाहिलंच आहे जी अजित पवारांची सभा झाली, अंगावर लाठ्या काठ्या घेतल्या, परिवाराचा किंवा कुटुंबाचा विचार न करता समाजाच्या हितासाठी ते आजपर्यंत लढत आहेत. आणि राजकीय समीकरणामध्ये कुणी काही बोलू द्या, परंतु अजूनही समाजाच्याच पाठीमागं खंबीरपणे आहेत. जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत सर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत आहेत. सर, आपला आमच्या चॅनलला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.